नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरीने मात्र विदाऊट परमिशन गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी केलेली असते. हे बघून मात्र आता अर्णव भयंकर चिडतो आणि तो म्हणतो, माझ्या ऑफिसमध्ये असं काही होणार नाही. त्यानंतर मात्र आता ती म्हणते, श्रद्धा असेल ना तर माझी मनातली इच्छा आहे की काही झालं तरी बाप्पा इथं विराजमान नक्की होणार. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो, असं जर झालं ना तर मात्र मी तुझ्यासोबत बाप्पाची पूजा करेल आणि जर असं झालं नाही ना तर या ऑफिसमधला तुझा शेवटचा दिवस असेल. आणि असं म्हटल्यावर आता लगेचच ईश्वरी मात्र कबुले असं म्हणते. दुसरीकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राकेशची मदत मात्र ईश्वरी मागते, तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, पण कोणाला मदत करायची आहे. त्यानंतर ईश्वरी सांगू लागते, शलाका म्हणून माझ्या ऑफिसमध्ये आहे. हे ऐकून मात्र आता त्याला प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे अर्णव मात्र अंजलीला सांगू लागतो, तू त्या मुलीची जास्त बाजू घेत जाऊ नको, मला ती मुलगी अजिबात आवडत नाही, तिच्यापासून लांब राहत जा, असं मात्र आता तो तिला ठणकावून सांगतो. परंतु अंजली त्याला समजावत असते आणि तो काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. दुसरीकडे मात्र आता राकेश खूप दारू पितो आणि विचार करू लागतो की ईश्वरी आणि शलाका एका ऑफिसमध्ये काम करता कामा नये. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.